आपण पाहत आहात Press Media News.
नमस्कार. मोहोळ तालुक्यातील कामती तांडा हद्दीमध्ये असलेले खूप मोठं तळं, ह्या तळ्यातून नऊ ते दहा गावाला पाणी पुरवठा होत आहे. नऊ ते दहा गावाचं पाणी पळवणारे शेतकऱ्यांची शेती बघा. कामती ते मंगळवेढा बायपास ह्या रोडला नव्वद ते शंभर एकर शेती बाहेर परराज्यातून येणाऱ्या व्यक्तीने हे नव्वद ते शंभर एकर जमीन घेऊन ह्या पाण्याची सोय नऊ ते दहा गावाचं पाणी तळ्यामधून पळवून आणलं आहे. तुम्ही बघता या शेतामध्ये खूप मोठं शेततळं आहे. तळ्यामधल्या पाण्याचा यांच्या शेतामधल्या शेततळ्यामध्ये स्टॉक करून नव्वद ते शंभर एकर बागायत केलं आहे. ह्या व्यक्तीवरती गट नंबर दोनशे पंचवीस ज्या मालकाने यांना पाणी दिलं आहे त्याच्यावरती तातडीनं कारवाई करून गट नंबर दोनशे पंचवीस शासनाच्या ताब्यात घेऊन यांच्यावर कारवाई होण्यासाठी वारंवार महाराष्ट्र राज्य पत्रकार संघटनेचे अध्यक्ष बाळासाहेब पारवे, गट नंबर दोनशे पंचवीस ज्यांनी पाईपलाईन नेली आहे त्यांच्या विरोधामध्ये वारंवार अधिकाऱ्याला तक्रारी अर्ज देऊनही कुठलीही कारवाई केली नसल्याने आता अधिकाऱ्याच्या विरोधामध्ये आमरण उपोषण करणार असं बाळासाहेब.